नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व? आपले ब्लॉग्स सर्वांना आवडतात असं मला वाटतंय आणि यापुढे आपण ब्लॉग्स टाकणार आहोत. हा बघा आपला मॅगी पाठी दाखवून आणले आताच त्याला.
अड्ड्यात आले आले आपल्याला दोन लहान मित्र भेटलेत बघा.
काय तुझं नाव? कुठचा तू? नाही बाजूचा. बाईला आल्यावर बघू आपण. हा,
अड्ड्यात आले अंडा वडापाव खाल्ला नाही मग काय खाल्ला.
पहिल्यांदाच या फाटीवर आलेलो आपण. बोरीची वाडी, हे बघ बोरीची काठी. हे गाडी जमले, खाली चालू आहे सुट्टीवर. इकडे काय लोकसंख्या एवढी नाही आहे. कलम कलमच्या जवळच आहेत फाटी. लक्ष आणि मॅगीची गाडी पहिली जमली. एवढा गरम झालं ना, रस्ता शोधत शोधत इकडे आलोय. रस्ता भेटला तर बघतोय तर एकदम खेड्यापाड्यामध्ये फाटी. नियोजन चांगलं आहे, गाड्या कमी आल्यात. एकतीस तारखेला बोंदिवलीचा अड्डा एकदम भारी आहे आणि सर्व गाड्या तुम्हाला बघायला तिथेच भेटणार आहेत. आपण बघू आता थोडा वेळ आपली गाडी सुटली का मग जाऊया जागेवर बघायला. हे बघ गाडी आले. दुपारचे वाजले दोन. ही गर्दी बघा. सुट्टीवरच आलो आपण. बार्डीपेक्षा लांब फाटी आहेत आणि आता एक एकदम मैदान पण एकदम कडक झालं आहे. बघा नियोजन गावठी पद्धतीचं. गाड्या आहेत कमी, आपली गाडी लगेच सुटणार आहे. पहिल्यांदा काय होत नाही वाटतं तिकडे लावून. इथं लोकवस्तीत नाही आहे. मस्त स्पीड लागलं गाडीला. खतरनाक गाडी येते.
ती पडते बघा गावठी. निवशी वांटा जमल्या ते बैल पडला असला. गावठी बघ गावठी बघ गावठी. परत गाडी आली बघा. गावठी बघ गावठी. मोठी गाडी मोठी गाडी मोठी गाडी.
लक्ष आणि मॅगीची गाडी सुटते आता बघा कशी फास्ट आहे.
मॅगी. लक्ष आणि मॅगीची एक गाडी झाली. आता दुसरा पायरा बघायला चाललोय बंदूक आणि मॅगीसाठी. पृथ्वीराज शेठ हो पब्लिक बघायला.
बाबा बाबा फोटो काढायला एवढी जण जमलेत का सांगू नाही शकत.
जवळजवळ साडेतीन वाजले आता. परत अड्ड्यात चाललोय. बैल बांधून मॅगीला आणि लक्षाला आराम दिलाय. मॅगीची दुसरी शर्यत जमवायची बंदूकसोबत. खाली आलोय गुंडाची शर्यत बघायला. नाग्या आहे, नाग्या वर्सेस गुंडा. रसिक झाडं चाललंय. ही आमची ठाकरं. जवळजवळ चार वाजलेत. दुसरी गाडी जमते, बघूया आता पुढे जाऊन. योगी आणि फरफटची गाडी येते चढवल्यात, बघूया.
झाली झाली. फेरा फेरा फेरा. गुंडा वर्सेस लक्ष शरद बघायला बघा ही येड्यासारखी पब्लिक. ए बाजूला बैल आलेत रे. लागली लागली, लक्ष लागला लक्ष लागला लक्ष लागला लागला लागला. तुपल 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 तुपल.
थांबे नाही जाऊ थांब. एवढी एक जोडी बघू. चल चल.
आता प्रेक्षणीय बिंदूची शरद झाली आहे गुंडा आणि लक्षाची. त्यात लक्ष विन झाला आहे डावी साईड. साडेचार व्हायला आले. बाबा बाबा वाटोलाच केला. हे बारीक बारीक पोरा का गावठी बाईला घेऊन येतात अड्ड्यामध्ये. ही बघा, आपलीच बाईला जिंकली पाहिजे सगळ्यांना असंच मत आहे. हार जीत होत असते खेळामध्ये. सट्टेवालेच वाटते सर्व. कोणी सांगितलं मारायला काय समजत नाही. यांची मस्ती चालली वरती. Lucky lucky.
प्रेक्षणीय लढत. हीच गाडी सध्या बाहेर गेलेली सुट्टीच्या टायमाला, बऱ्याच जणांना आडवे केले. बघा कशी आहे बिनजोड. प्रेक्षणीय लढत, प्रेक्षणीय लढत. बायलाने कोणाला तरी वडीत आणलंय. बायला काय सुटत नाही वाटतं, कंटाळा आला बघून बघून. अर्धाच झाला, इथंच उभा आहे. आपली गाडी लागेल आता थोड्या वेळात. पोरं तर दिसत आहेत, दुनियाभरची पब्लिक आली. बाईला कमी ना माणसं जास्त दिसत आहेत. दिवसून थांबलेलो, आत्ता गाडी सोडणार आहेत. बघू काय होतंय. एवढंच काय होतं, कोणाचं काम नाही काढा म्हणजे झालं. सोड बाबा. बाकासूरची चर्चा झाली. हिंद केसरीचं मैदान होतं पुसेगावचं. गाडी तासात गेली ना, ते पण अंतिम रेषेवर. बापरे, परत गेला, परत नेला, परत नेला, परत नेला. बैल काय ऐकतच नाही बाबा. सुटली गाडी, गेली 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 डायरेक्ट घरी. तीच गाडी परत फाकली, डायरेक्ट रोडला लागायला ती. ही सगळी पब्लिक बघायला गेली. बैल काय आवरला नाही ना. थांबली थांबली थांबली, कुठं तरी काट्यांच्यात अडकली गाडी. परत आणून सोडा म्हणजे झाला कल्याण. अजून एक प्रेक्षणीय लढत होत आहे. हे बघा, कधी सुटल ती परत परत ही परत. प्रेक्षणीय लढत आहे, योगी फरफट आहे. आणि बघूया गाडी का परत लागत नाही ती बघा सुटली. नाही ऐकणार ते. बराच वेट केला, आता बघा गाडी फायनल कधीपासून एक गाडी सुटली सरळ. योगी आणि फरफटची गाडी सुटून गेली हातातून सुट्टीपासूनच. ही बारीक बारीक पोरं गाडीच्या मागं पलतायत. ब पक्ष्या बघ कसं हाडून पलते. चल मागे, तासात नको जाऊ रे, तासात नको जाऊ. काल्या तू तिकडं. दोन गुलालाचा मानकरी मॅगी. ही बघ आमची पब्लिक. वासरू आता पलतोय.
कुठे ते बघ माग.
एकशे वीसच्या स्पीडने मॅगीने टाकले त्यांना. मॅगी आणि बंदूकची गाडी.
नाही नाही, इकडे नीट नाही बरोबर.
सलग दोन गुलालाचा मानकरी आणि आजच्या आज दोन गुलालाचा मानकरी
ते बघ चालत.
ही पब्लिक. ए चल उठ.
स्पीड बघ ना बाईला.
रस्ता काढला. काय आलं, जवळजवळ साडेपाच झाले, आता आपण घरी निघूया. ही बघा गर्दी बघायला. ही आपली गाडी. विवेक आणायला गेला, विवेकलाच बसवतो आता गाडीवर. आजच्या व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बोरीची वाडी.
अजित गाडी बायला घेऊन चालत. दोन्ही बैला, तिन्ही बैलांची गुलाला झाले. काम फिट आहे यांचं. हा, काम फिट आहे तिन्ही बैलांचं. बघा, जागच्या जागी असं ना असं म्हणतो, म्हणून ज्याच्याकडं मैदान आहे ना त्यांनीच खेळ केला.